नमस्कार मित्रांनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे एक खास फॅमिली ट्रिप, ज्यामुळे बबडूला आणि आपल्या सर्वांच्या घरातल्या बालप्रेक्षकांना थोडीशी आपल्या इतिहासाबद्दल माहितीही होईल आणि त्यांच्या सुट्टीचा दिवस सत्कारणी लागेल. तर चला जाऊया भुलेश्वर मंदिरात. पुण्यापासून साधारण 40 ते 50 किलोमीटर अंतरावर एका डोंगरावर वसलेलं हे प्राचीन मंदिर आहे. आजूबाजूचा निसर्ग अतिशय नेत्रदीपक आणि मन प्रसन्न करणारा आहे. वळणदार रोड, हिरवागार निसर्ग, गाडीमध्ये चालू असलेली सुंदर गाणी, आजूबाजूला दिसणाऱ्या डोंगर रांगा, गार गार वारा, सगळा ताण दूर करणारा असा एक छोटासा प्लॅन नक्कीच करायला हवा. श्री क्षेत्र भुलेश्वर देवस्थान हे माळशिरस गावाच्या उत्तरेस पुणे जिल्ह्यातील पुरंदर तालुक्यात आहे. बाहेरूनच हे मंदिर किती भव्य आणि सुंदर दिसतंय ना, तर आतमध्ये किती छान असेल. चला तर मग जराही वेळ न घालवता जाऊया मंदिरामध्ये. हे मंदिर भगवान शिवाला समर्पित आहे. या मंदिराचे गर्भगृह खोल असून गर्भगृहासमोर उंचावर काळ्या दगडातील कोरीव काम केलेला सुंदर नंदी आहे. नंदीच्या उजव्या बाजूस एक ओटा असून त्यावर एक मोठा कासव आहे. या मंदिरात मोठ्या प्रमाणात मानवी व देवतांची शिल्पे आहेत. गर्भगृहात शिवलिंग आहे. अन्य शिवमंदिरापेक्षा इथे अनेक वैशिष्ट्ये आढळतात. मुख्य सभामंडपाच्या भोवती असलेल्या अर्धभिंतींवर युद्धप्रसंग, सिंह, हत्ती इत्यादी प्राणी व रामायण महाभारतातील प्रसंग कोरलेले आहेत. द्रौपदी स्वयंवर, शरपंजरी भीष्म, हत्तीला आकाशात फेकणारा भीम ही कथाशिल्पे आहेत. मंदिराच्या गाभाऱ्याच्या बाहेरील बाजूस गणेशाचे स्त्री स्वरूपातले दुर्मिळ शिल्प आहे. नक्षीकाम इतकं सुंदर आहे की बघतच राहावंसं वाटतं आणि आपल्या डोक्यात सहजच एक विचार येतो, कसं बनवलं असेल हे इतकं सुंदर शिल्प. या मंदिरातील कलाकुसर बघून एकच शब्द निघतो, तो म्हणजे अद्भुत. मंदिरात छोट्या छोट्या खिडक्या आहेत, जिथे बबडू आणि कुक्कू बाहेरून काय दिसतंय हे मोठ्या कुतूहलाने बघत होती.
मुख्य मंदिराचे बांधकाम 8व्या शतकातील असून मंदिराची आवार भिंत 12व्या शतकात बांधली आहे. मंदिराची आवार भिंत नंतर बांधली याचा पुरावा म्हणजे गाभाऱ्यातील पूजेचे पाणी प्रदक्षिणा मार्गावर असणाऱ्या कुंड्यातून उपसून काढावे लागते. ते थेट बाहेर जाण्यासाठी पन्हाळी मार्ग नाही. मुख्य मंदिराचा दगड व आवार भिंतीचा दगड यामध्ये सुद्धा फरक आहे. 18व्या शतकात पेशव्यांचे गुरु व सातारचे शाहू यांचे गुरु श्री ब्रह्मेंद्र स्वामी यांनी मंदिराचा जीर्णोद्धार केला. त्यावेळी त्यांनी मंदिरावर असणारी 3 शिखरे, मंदिरासमोर आणणारा सभामंडप व त्यावर असणारा नगारखाना यांचे बांधकाम केले. किल्ले पुरंदरच्या संरक्षणासाठी पुरंदरच्या दक्षिणेकडे शिरवळचा सुभाण मंगळ व पूर्वेकडे असणाऱ्या माळशिरसचा दौलत मंगळ होय. श्री भुलेश्वर मंदिराच्या भोवती पाहिले तर आज सुद्धा दौलत मंगळ किल्ल्याचे अवशेष, ढासाळलेले बुरुज व पडलेली तटबंदी या स्वरूपात पाहावयास मिळतात. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या ठिकाणी आक्रमणे सुद्धा झाली. त्यामुळे मंदिराच्या पायथ्याला असणारे गाव 3 किलोमीटर दक्षिणेकडे वसवण्यात आले. याचा पुरावा म्हणून मंदिराच्या सभोवती असणाऱ्या जंगलामध्ये घराच्या पडक्या भिंती दिसतात. पुणेवर स्वारी करणारा आदिलशहाचा सरदार मुरार जोगदेव याने 1936 मध्ये दौलत मंगळाची बांधणी केली. तर अशा या ऐतिहासिक मंदिराचे दर्शन घेऊन आम्हाला खूप खूप प्रसन्न वाटले. त्यानंतर आम्ही येथे छान घरून आणलेल्या जेवणावर ताव मारला. पेरू, नारळ पाणी, अंजीर, जांभूळ अशी ताजी ताजी फळे मंदिराबाहेर विकायला होती. जेवणानंतर आम्ही त्या फळांचा आस्वाद घेतला व छान आठवणी कॅमेरामध्ये व मनामध्ये साठवून आम्ही परतीच्या प्रवासाला निघालो. तर प्रत्येकाने जाऊन या ठिकाणाला भेट द्यायला पाहिजे असे हे ठिकाण आहे. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. लवकरच परत भेटूया नवीन गोष्टी आणि किस्स्यांसोबत. धन्यवाद.